Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
उद्धव ठाकरेंना पिंपरी चिंचवड शहरात ऑपरेशन टायगरचा धक्का. शिवसेना नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना पिंपरी चिंचवड शहरातही ऑपरेशन टायगरचा धक्का दिला. सलग दोन दिवसात पुणे जिल्हा शिंदेच्या शिवसेनेला दुसऱ्यांदा लॉटरी लागली आहे. कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांना आपल्याकडे खेचण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरल्यानंतर आता पिंपरी चिंचवडमधील फायर ब्रँड नेत्या शिवसेनेच्या गळाला लागल्या. ठाकरे गटाच्या जिल्हा संघटक असलेल्या सुलभा उबाळे यांनी आज ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी सुलभा उबाळे यांचे पुत्र अजिंक्य उबाळे यांनी देखील शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यामुळे पिंपरी चिंचवड शहरात ठाकरे गट कमकुवत झाल्याचं दिसून येत आहे. सुलभा उबाळे यांच्यासोबत भोसरी विधानसभा महिला आघाडी समन्वयक सुजाता काटे, शिवसेना संघटक संतोष सौंदानकर व युवा सेनेचे भोसरी विधानसभा शहर प्रमुख अजिंक्य उबाळे यांनी आज आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून सुलभा उबाळे यांची महिला आघाडी उपनेतेपदी नियुक्ती जाहीर केली आहे. विधानसभा निवडणुकीत शहरातील तिन्ही मतदारसंघ पक्षानं सोडून दिल्यामुळे शहरात ठाकरे गटाचं अस्तित्व शिल्लक राहिलेलं नाही. पक्ष नेतृत्व शहराकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे काम करण्यास थोडी सुद्धा संधी शिल्लक नाही, त्यामुळे पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असल्याचं सुलभा उबाळे यांनी म्हटलं. सुलभा उबाळे यांच्या प्रवेशानंतर पिंपरी चिंचवड शहरात शिंदे गटाची ताकद वाढली आहे. आगामी महापालिका निवडणुकीत याचा शिंदेच्या शिवसेनेला मोठा फायदा होणार आहे. पक्षप्रवेशवेळी सुलभा उबाळे यांच्यासह उपशहर संघटिका शशिकला उभे, विभाग संघटिका भारती चकवे, शाखा प्रमुख कावेरी परदेशी, उपशाखा प्रमुख निर्मला पाटील, प्रिया जपे, नैना पारखे, उपशाखा संघटिका लीलावती देवकते, दीपा जागते, गटप्रमुख स्मिता मोगरे, लीना नेहते, मंदा पाटील तसेच पुणे महिला आघाडीतील पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. तर उपशहर प्रमुख सुधाकर नलावडे, उपविभाग प्रमुख गणेश झिळे, विभाग संघटक राजेंद्र पालांडे, उपविभाग प्रमुख कौस्तुभ गोळे, शाखा प्रमुख महेश डोके, विजय घुले आणि इतर पदाधिकाऱ्यांनी देखील याप्रसंगी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी मावळ लोकसभा खासदार श्रीरंग बारणे, शिवसेना महिला नेत्या मीनाताई कांबळी, आमदार प्राध्यापक मनीषा कायंदे, शिवसेना सचिव वैभव थोरात तसेच पिंपरी चिंचवड शिवसेना शहर प्रमुख निलेश तरस व सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.